आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
काळा कानून बंद करा. काळा कानून बंद करा. काळा कानून बंद करा.
मी मोहन भिका चौधरी उपोषणाला जो बसलेलो आहे ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघातर्फे, जे आपले सर्व ड्रायव्हर भावांवरती जो काळाचा हा कायदा काढलेला आहे अमित शाह साहेबांनी, हा एक चुकीचा काढलेला आहे आणि सर्व ड्रायव्हर भाऊ याचा निषेध करतो आहे आम्ही. तरी आज तिसरा दिवस झाला, प्रशासन एकही आमच्यापर्यंत माणूस आलेला नाही. मग याचा अर्थ बा प्रशासनाचं काय बा काय काम आहे, वरून दबाव आहे का काय? एक मीडियावरती आमचं काही बा कुठं बातमी लागत नाही, काही म्हणजे
बातमी लागत नाही. टीव्हीला बातमी लागत नाही. की बा संप आहे का नाही आहे.
याचं काय बा असं याचं काहीतरी झालं पाहिजे. ड्रायव्हरांबद्दल हा कायदा रद्द झाला पाहिजे. आम्हाला काहीतरी आश्वासन भेटलं पाहिजे याच्याबद्दल. जय हिंद, जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.